नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सर्वजण? मग पाऊस सकाळपासून चालू आहे, उघडता उघडत नाही. कामाचा तर लय प्रॉब्लेम झालाय आज. आमची तकलीफ बसली घरी, शाळेत गेली नाही, काय नाही. शनिवारी आहे आज शाळा, 2 तासात शाळा असती आणि या शनिवारी म्हणजे प्रत्येक शनिवारी चित्रकलेचा तास असतो. तर मी 2 साड्या रेडी केल्यात, ते तुम्हाला दाखवते मी. खूप छान आहेत. जरा हे कसं आहे बघा, ह्या कपड्यामध्ये जवळ आणलं तर बरं झालं असतं.
मी करते.
मग काय, पिवडी माझी सगळ्यात हुशार आहे तुमच्या दोघांपेक्षा, माहिती का? बघा या कपड्यामध्ये आणि या कपड्यामध्ये
पकड्यामध्ये
बरं असू दे, कपड्यामध्ये फरक आहे. ही साडी नवीनच दिली आणि यूज केलेली साडी, पण याच्या चुन्या आहेत ना एकदम सॉफ्ट आलेत, एकदम अशा व्यवस्थित बसलेले आहेत. आणि ह्याला किती आताच लावला तरी ह्या बघा थोडेसे फुगलेले आहेत. अशा सेम टू सेम केल्या होत्या, पण ही कडक साडी आहे, नवीनच आहे.
अंधार पडतोय त्यात.
ब्लाऊज पीस ही सगळं म्हणजे चांगलं दिलं होतं त्यांनी आणि ही यूज केलेली साडी तरी पण याच्या चुन्या मस्त आणि सुरेख सुंदर आलेले आहेत, परफेक्ट आलेले आहेत.
मम्मी, मोबाईल मध्ये अंधार पडतोय.
ओ हे अंधार कसं काय पडतंय रे?
नाही चांगली.
वन टक्स ब्लाऊज शिवलाय, साधा सिंपल.
थोडा अंधार.
पहिले लय डिझाईन करायची मी, आता नाही एवढं जास्त करत. तेवढं पण परवडत पण नाही, कस्टमर तेवढे रेट देत पण नाहीत, पैसे देत नाहीत. वन टक्स आहे, 12.5 उंची घेतली होती. म्हणजे लहान मुलींची उंची पटपट वाढते ना, त्याच्यामुळे जरा जास्त उंचीचा ब्लाऊज घेतलाय, 12.5 उंची घेतली. आणि ही साडी दाखवते मी तुम्हाला, आणि या साडीमध्ये दाखवते. कपडामध्ये फरक आहे, ही सॉफ्ट आहे साडी
ही आपल्यासारखी साडी आहे.
आणि हे बिना यूज केलेली साडी नवीनच आहे ही. अशी शिवली मी साडी ही. कितीला काय की 5वी 6वीची मुलगी आहे ही.
मम्मी, ही आपल्यासारखी साडी आहे.
हो बघा, लांब आहे, लांब गिर, सगळं दिसतंय, सगळं दिसतंय का?
दिसतंय की सगळं.
हा मस्त डिझाईन वगैरे. मला साडी बघितल्या बघितल्या आवडली, पण कडक असल्यामुळे कसं फुगार होती ना साडी, मग निर्या पण एवढ्या मस्त येत नाहीत. आता याच्या बघा निर्या अतिशय सुंदर आले ते ह्याच्या निर्या, असं वाटतं रेडीमेड साडी आहे. हे बघा किती छान निर्या आल्यात. हा पदर आहे, पाय छान आलेत निर्या. आणि हा आहे सिंगल कास्टा. या निर्यामध्ये फरक आहे. ही कडक साडी आहे नवीन असली तरी, आणि ही सॉफ्ट साडी आहे, जुनी साडी आहे ही. 2 साड्या रेडी केल्यात मी. आणि कलर पण छान आहे याची, डिझाईन पण मस्त आहे याची.
गुलाबी आणि हिरवा कलर कॉम्बिनेशन आहे याचा. ह्याच्यामध्ये गुलाबीच आहे. शिवायला पण थोडा त्रास होतोय कडक साडीला, टीप बसत नाही पटपट. डिझाईन पण छान आहे, गोंडे वगैरे आहेत साडीला ऑलरेडी. याचा पण कास्टा सिंगल घेतलाय मी, ही पण छान आहे साडी. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
3 मिनिटं झाली.
आई जेवली का टकलू?
जेवले की.
काय खाल्लं?
पिठलं आणि भाकर.
झुणका भाकर ना, आणि त्यासोबत
भाकर.
शिरा होता, शिरा. हे बघा पाऊस पडलाय आज, मस्त वातावरण झालंय. घरी बसले सगळीजण. ही शाळेत गेली नाही, ही शाळेत गेला नाही, ती शाळेत गेला नाही, नाही कामाला गेला नाही, आहे का नाही? सगळे घरी बसले ती. पण एक तर शब्द बोलतात का कोणी? कोणीच नाही. बुच्चन लावले ह्यांच्या तोंडाला. अरे पप्पा सोड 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 सोड, कसं करावा?
हो का, असं आणि असं करायचं.
हा बरोबर.
तुला माहिती का? टकले.
टकल्या.
टकले.
टकल्या.
दात पडके म्हातारी.
शांती का उच्च.
अरे शांती का उन्नती का प्यार का चमन आहे गाणं. हे सगळं वाळू घातलेत कपडे आज घरात. कामाला नाही का जायचं? का बरं? जावा की, रोज पहाटे 5ला जाता हो की.
बसते की एका दिवशी घरी.
आज काय अंगात आलं काय घरी बसायला? आ कोणती कोणती आली भवानी अंगात? सांगा की.
आली कोणती तरी.
होय, काय म्हणती, काय मागती? आ खायला मागती?
खायलाच मागत.
मम्मी पण व्हिडिओ काढायला लागली बघा.
कसं कसं म्हणती बरं ती? <laughs> हागे म्हणती ना. आ हा बघा मी शिवलेली साडी. आता त्यांनी नीट धरली नाही, असं धरावं लागतं. तो दिली टाकून. कसं र पप्प्या, आमचं टकलू कसं आहे? टकलू बाई टकली दिसतोय का आरशात?
आग त्यात दिसत नाही मी.
टकलू बाई टकलू. इकडे टकलूची पप्पी घेते. नाही दिसत त्यात खरं आरशात.